Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
राळेगाव शासकीय विश्रामगृह येथे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना कार्यकारिणी गठीत. राळेगाव शासकीय विश्रामगृह येथे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना राळेगावची कार्यकारिणी गठीत. ही विनोद माहुरे, जिल्हाध्यक्ष, यवतमाळ, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य. अमोल कुमरे, उपाध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यवतमाळ. विशाल मासुरकर, सचिव, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यवतमाळ. रजत चांदेकर, कोषाध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यवतमाळ. अरविंद कोडापे, समन्वयक, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यवतमाळ. शंकर मंदाडे, किन्ही सर्कल प्रतिनिधी, Updateइंडियाtv चॅनल यांच्या उपस्थितीत राळेगाव तालुका डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यावेळी प्रवीण पन्नासे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी विठ्ठल झाडे यांची निवड करण्यात आली. कैलास कोडापे यांची सचिवपदी, महादेव टेकाम यांची कोषाध्यक्षपदी तर गोविंद नेहारे यांची प्रसिद्धी प्रमुखपदी निवड करण्यात आली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.